लोकशिक्षण आणि समाज प्रबोधन या उदात्त हेतूमधून सुरू करण्यात आलेल्या सहकारी साखर कारखानदारीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील तेविसावी स्मृती व्याख्यानमाला यावर्षी सोमवार दिनांक एक जानेवारी ते शनिवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आयोजन लोणी येथील पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये होत असल्याची माहिती जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी दिली आहे. महाराष्ट्रामधील नामवंत व्याख्याते आणि विचारवंतांनी व्याख्यानमालेमध्ये यापूर्वी उपस्थिती दाखवून या व्याख्यानमालेची उंची वाढवलेली आहे. व्याख्यानमाला समाजाभिमुख आणि प्रबोधनात्मक असावी असा प्रयत्न नेहमीच संयोजकांचा राहिला असल्याचं स्पष्ट करत सौ विखे पाटील म्हणाल्या की पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये रोज सायंकाळी साडेपाच वाजता होत असलेल्या या वर्षीच्या व्याख्यानमालेमध्ये यंदाच्या वर्षी सोमवार दिनांक एक जानेवारी रोजी प्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे यांचे जीवन सुंदर आहे या विषयावरील व्याख्यानानं व्याख्यानमालेचं उद्घाटन होणार असून या कार्यक्रमास महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. मंगळवार दिनांक दोन जानेवारी रोजी पुणे येथील प्रसिद्ध उद्योजक सतीश खाडे यांचे सगळे जग टायटॅनिकचे प्रवासी या विषयावर व्याख्यान होणार आहे. बुधवार दिनांक तीन जानेवारी रोजी ठाणे येथील प्रसिद्ध निरूपकार हरिभक्त परायण जगन्नाथ पाटील यांच्या ज्ञानेश्वरी आणि आजचे जीवन, चार जानेवारी रोजी अहमदनगर येथील प्रसिद्ध व्याख्याते आणि कथाकथनकार डॉक्टर संजय कळमकर यांचे स्वामी विवेकानंद आणि आपण, तर शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी पुणे येथील निवृत्त शिक्षण अधिकारी अनिल गुंजाळ यांचे चला आनंदाने जगूया या विषयावर व्याख्यान होणार आहे. व्याख्यानमालेचा समारोप शनिवार दिनांक सहा जानेवारी रोजी राहुरी येथील युवा प्रबोधनकार जितेंद्र मेटकर यांचे विश्व नेतृत्वाच्या दिशेनं श्री नरेंद्र मोदी यांच्या व्याख्यानाने होणार असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील तर संयोजन समिती अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. समाज प्रबोधनाच्या हेतूने सुरू करण्यात आलेल्या व्याख्यानमालेस परिसरामधील शेतकरी, विद्यार्थी, महिला, शिक्षक आदी समाजामधील सर्व स्तरातील नागरिकांनी हजर राहावं आणि व्याख्यानमालेचा लाभ घ्यावा असं आवाहन सौ विखे पाटील यांच्यासह संयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
या दृष्टीने आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचे आहे. आतापर्यंत सर्व पत्रकार बांधवांनी आपल्याला सहकार्य केलेलंच आहे, परंतु इथून पुढच्याही काळामध्ये निश्चितच ज्या काही आमच्यामध्ये त्रुटी असतील, अजून काय केलं पाहिजे याचं जर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं तर निश्चितच त्याचा फायदा आम्हाला होणार आहे. मी जास्त काही बोलणार नाही, पवार सरांनी सर्व ओळख करून दिलेलीच आहे आणि आपण सर्व एकाच कुटुंबातील माणसं असल्यामुळे आपल्यालाही सर्वांना जवळून परिचय असल्यामुळे मी जास्त काही न बोलता आपल्या सर्वांना येत्या इंग्लिश महिन्याप्रमाणे जानेवारी नवीन वर्ष सुरू होतं आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आपण ही व्याख्यानमाला जी सुरू केलं आहे. पहिला दिवस आहे आपला जीवन सुंदर आहे आणि प्रमुख व्याख्याते जे आहेत माननीय श्री गणेश शिंदे साहेब हे सुद्धा आपल्याला चांगलं मार्गदर्शन करता येईल. आपली सुरुवातच जीवन सुंदर आहे या दिवसापासून होणार आहे. आणि शेवटचं जे आहे राहुरीचे जे आपले जितेंद्र मेटकर साहेब आहेत यांचे इथून मागे मी बरेचसे कार्यक्रम घेतलेले आहे प्रत्येक शाळेमध्ये, त्यांनीही सुंदर पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. जगन्नाथ पाटलांचं तर आपण सर्वांनी ऐकलंच असेल, एक तरुण असे महाराज म्हणजे ठाण्याला त्यांचं आहे, आपण वरद विनायकला सुद्धा जर त्यांनी आपण श्रवण केलं असेल तर चांगल्या पद्धतीने ते सुद्धा आपलं व्याख्यान असेल, मग कीर्तन असेल, चांगल्या पद्धतीने ते मांडतात. जे आपले सतीश खाडे साहेब यांचं दोन दोन तारखेला जे ठेवलेलं आहे सगळे जग टायटॅनिकचे प्रवासी, ते सुद्धा चांगलं मार्गदर्शन करणार आहे. आणि डॉक्टर कळमकर साहेब असतील, अनिल गुंजाळ साहेब असतील, हे शेवटचे जे तीन आहेत यांची यां म्हणजे जवळजवळ सर्वांचंच मी व्याख्यान ऐकलेलं आहे, परंतु शेवटचे तीन जे आहेत यांचे एकदम जवळून संबंध माझा जिल्हा परिषदमध्ये आलेला असल्यामुळे त्यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे निश्चितच शाळेतले विद्यार्थी असतील, कारण कळमकर साहेब अजूनही जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून ते काम करतात आणि सुंदर पद्धतीने युट्यूबला त्यांचे आपण व्याख्यान ते ऐकत असतो. आणि गुंजाळ साहेब हे रिटायर झाले, पण आपल्याच ग्रामीण भागातले म्हणजे दक्षिणेचे ते शिक्षक असल्यामुळे ते आता पुण्याला स्थायिक झालेले आहे, ते सुंदर पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करतात. आंबेडकर साहेबांचं पण बऱ्याचशा वेळेस मी ऐकलेलं आहे आणि स्वतःही बऱ्याच ठिकाणी आपण तिथं त्यांचं प्रबोधन जे ऐकलेलं आहे, त्यांची बोलण्याची भाषा आणि सांगण्याची पद्धती सुद्धा चांगली आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करते व कानाकोपऱ्यापर्यंत आपल्या ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांना हे कसं जाईल आणि त्यांच्या मनावर कसं बिंबवलं जाईल हे आपण सर्व पत्रकार बंधूंनी ते लक्षात घ्यायचं आहे. एवढंच मी आपल्याला सांगते व माझे दोन शब्द संपवते. नवीन वर्षाच्या परत शुभेच्छा देते.
याप्रसंगी संस्थेचे सहसचिव भारत घोगरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर शिवानंद हिरेमठ, शिक्षण संचालिका विद्या वाजे, अभियांत्रिकी प्राचार्य डॉक्टर संजय गुल्हाने, शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर विद्या वाजे, विखे पाटील महाविद्यालयाचे campus director doctor Ram Pawar, उपप्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब रणपिसे, डॉक्टर अनिल वाबळे आदी हजर होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, लोणी.